उद्याच्या रास्ता रोकोच्या बंदोबस्ताच्या अनुषंगाने आम्ही पूर्ण जिल्हाभर सर्व पोलीस स्टेशन्सला योग्य तो बंदोबस्त लावण्याची दक्षता ठेवलेली आहे. यामध्ये प्रामुख्याने आमच्या आर सी बी प्लाटून आणि जिल्हा पोलीस जिल्हा हेडक्वार्टरचे स्ट्रायकिंग फोर्सेस हे आपण डिप्लॉय करतो आहोत. सब संपूर्ण जिल्हाभराचा आम्ही दीड हजाराचा फोर्स या पूर्ण बंदोबस्तामध्ये यूज करतो आहोत. त्याशिवाय आम्हाला S R P F company आणि होमगार्ड्स हे देखील प्राप्त झालेले आहेत, ते देखील आपण डिप्लॉय करतो आहोत. हा उद्याचा जो आंदोलन आहे हे चांगल्या पद्धतीने शांततेत पार पाडावं यासाठी आम्ही सर्वतोपरी प्रयत्न आमचा चालू आहे. यामध्ये जे आंदोलनकारींना माझं निवेदन असेल की कोणते कोणत्याही सामान्य माणसाला त्रास होऊ नये याची दक्षता घेणं आवश्यक आहे. उद्या दहावी बारावीचे पेपर्स आहेत, दहावीच्या प्रॅक्टिकल्स काही आहे काही ठिकाणी आहेत आणि त्याशिवाय स संपू मार्केट चालू आहे, तर या कुठेही सामान्य माणसाला त्रास होऊ नये या पद्धतीचं आपलं आंदोलन असावं. आणि रास्ता रोको जो आहे या या याच्याने हा रास्ता रोको हा हे आंदोलन जरी असलं तरी देखील तो कायद्याच्या दृष्टीने गुन्हा आहे, तो गुन्हा दाखल होऊ शकतो. यापूर्वीचे जे गुन्हे आहेत ते शासनाने मागे घेण्याचं जी आर काढलेला होता, तो त्याची मुदत फक्त एकतीस जानेवारीपर्यंत जे गुन्हे आहेत कोर्टामध्ये पेंडिंग त्यांच्याच बाबतीत आहे. त्यानंतर झालेले गुन्हे किंवा घडणारे गुन्हे हे मागे घेतले जाण्याची शक्यता नाही. त्यामुळे कोणीही आंदोलनकारी हि आपलं आंदोलन हिंसक होऊ नये यासाठी जबाबदारीने आंदोलन करावं आणि जे आपल्या मागण्या आहेत त्या योग्य पद्धतीने इतरांना कोणाला त्रास न होता हा शासनापर्यंत पोहोचवणं आवश्यक आहे. जर सामान्य यातायात जर त्या परिणाम होत असेल किंवा जन जनजीवन जर विस्कळीत होत असेल तर निश्चितपणानं हे आंदोलन जे आहे ते म्हणजे कायद्याच्या दृष्टीने गुन्हा ठरणार आहे. त्या आपण या सर्व जिथे जिथे आंदोलन होणार आहे या प्रत्येक आंदोलनकारींशी आमचं पोलीस स्टेशन इन्चार्जेसशी कॉन्टॅक्ट झालेले आहेत. आंदोलन शांततेत पार पाडण्याची जबाबदारी त्यांच्यावर टाकलेली आहे. आंदोलन कुठेही हिंसक झालं तर कोणीही केलं म्हणजे एक जरी व्यक्ती हिंसक झाला तरी देखील त्याची पूर्ण जबाबदारी त्या मॉबवर असते. म्हणून त्या आंदोलनकारींना विनंती आहे की कोणत्याही बाबतीत ते आंदोलन हिंसक होऊ नये आणि आम्ही आमची प्रत्येक आंदोलनावर व्हिडिओद्वारे आम्ही कव्हर करतो आहोत. त्याशिवाय आमच्या ठिकठिकाणी ड्रोन्स आपण वापरतो आहोत. साधारणतः आम्ही पस्तीस ते चाळीस ड्रोन्स आपण या संपूर्ण संपूर्ण जिल्ह्यामध्ये वापरतो आहोत आणि प्रत्येक इव्हेंट हा व्हिडिओमध्ये कॅप्चर होईल या दृष्टीने आमचा प्रयत्न आहे.
आता आपल्याकडे तीस ऑक्टोबरला जे घटना घडलेल्या बीड शहर, माजलगाव शहर आणि इतर ठिकाणी देखील, त्या घटनांची पुनरावृत्ती होऊ नये म्हणून आम्ही बीड_पोलीस हे सतर्कपणे याच्यामध्ये लक्ष घालतो आहोत. त्यामुळे आंदोलनकारी किंवा याच्यामधले जे पूर्वीचे आरोपी आहेत या गुन्हे यांना आम्ही एकशे एकोणपन्नासच्या नोटिसा देतो आहोत की जेणेकरून आंदोलन हे कुठल्याही परिस्थितीमध्ये चिघळू नये किंवा त्याच्यामधनं आंदोलन हिंसक होऊ नये किंवा कुठल्याही जाळपोळ होऊ नये यासाठी आम्ही आंदोलनकारींना नोटिसा देखील दिलेल्या आहेत. आणि जर या नोटिसांचं उल्लंघन झालं तर त्यांच्यावर निश्चितपणाने कायदेशीर कारवाई होईल याची सर्वांनी नोंद घ्यावी.